नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काही दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपलाय, त्या अगोदरच लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर आहे. सरकारने लाडक्या बहिणींना होळी सणानिमित्त एक मोठं गिफ्ट द्यायचं ठरवलंय. लोकसभा निवडणुकीनंतर Mahayuti सरकारने आता लाडक्या बहिणींवर लक्ष केंद्रित केलंय. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना परिवहन मन- महामंडळाच्या प्रवासात अर्धे तिकीट देण्याची योजना आणली. त्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये द्यायला सुरुवात केली आहे. राज्यभरातील महिलांनी विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti सरकारला भरभरून मतदान केलंय. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकारनेही महिलांवर लक्ष केंद्रित केलंय. होळी सणानिमित्ताने रेशन दुकानातून साड्यांचे वाटप केले जाणार आहे. अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांना या साड्या दिल्या जाणार आहे. या संदर्भात राज्याच्या पुरवठा विभागाने आदेश काढले आहेत. Mahayuti सरकारचा होळी सणानिमित्त लाडक्या बहिणींना साडी भेट देण्याचा निर्णय झाला. त्यानंतर राज्य यंत्रमाग महामंडळाद्वारा अंत्योदय शपथविधी शिधापत्रिकाधारक कुटुंबाच्या यादीनुसार साड्यांचे गठ्ठे तयार करण्यात आले. प्रत्येक तालुक्यामधील रेशन दुकानात या साड्या पोहोचवण्यात येणार आहेत. होळीच्या सणापर्यंत प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला एक साडी दिली जाणार आहे. लाभार्थी महिलांनी रेशन दुकानात एक कार्डवर एक साडी दिली जाणार आहे. ई पॉस मशीनवर अंगठा ठेवल्यानंतर त्यांना ही साडी मिळणार आहे. राज्याचं सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागातर्फे अंत्योदय गटातील शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी दिली जाणार आहे. जळगाव जिल्ह्यात एक लाख पस्तीस हजार तीनशे दोन महिलांना होळी सणापूर्वीच साडी मिळणार आहे. अन्नधान्य पुरवठा विभागाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व रेशन दुकानावर अंत्योदय आधार कार्डच्या संख्येनुसार साड्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, अशी माहिती समोर येत आहे. तर होळीला साडी मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. फक्त साडीचा दर्जा चांगला असावा अशी अपेक्षा महिलांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.